नमस्कार, आपण पाहत आहात जनवाद महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्राची बातमी थेट महाराष्ट्रापर्यंत. साकुर गणगाव या दोन गावाच्या मधोमध असलेल्या अडाण नदीच्या बेटावर 7 दिवसाचा साप्ताहिक चित्रऋषी महाराजांचा कार्यक्रम घेतला जात असतो. येथे श्रद्धाळू हे मोठ्या संख्येने आपली श्रद्धा जोपासण्यासाठी येत असतात. सातव्या दिवशी येथे भोजनदानाचा कार्यक्रम होत असून जत्राही मोठ्या प्रमाणात भरत असते. तर आपण अधिक माहिती यांच्याकडून जाणून घेऊया. येथील महाराज, तुमचे नाव काय?
हरिभक्तपरायण अनंत शंकरराव अंबाळकर. मी राहणार पाटापांगरा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
बोला, माहिती सांगा.
मी इथं जवळपास 2 वर्षापासून हे भागवत वाचत आहो आणि माझ्या अगोदर इथे बापूराव महाराज म्हणून भागवतकार होते. तसं पाहायला गेलं तर चित्रऋषी महाराजाची ही जी परंपरा आहे भागवताची, याला जवळपास 100 वर्षाच्या वरचा काळ आहे. आणि हे भागवत चित्रऋषी महाराजांचं एकाच जागी नाही, तर पहिल्यांदा सगळ्यात अगोदर जे मूळ होतं ते पाटापांगराला होतं. आणि पाटापांगरानंतर महाराजांनी तेच भागवत नस्करी आपलं गोलापेठ पारडी म्हणून जी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये तिथे चालू केलं. त्यानंतर तिसरं त्यांचं जे भागवत होतं ते श्री क्षेत्र उनकेश्वर, आपल्याला सगळ्याला माहीत आहे उनकेश्वरचं महात्म्य माहीत आहे, सगळे उनकेश्वरला जाता आपण. तर त्यावेळेला त्या उनकेश्वरला जे तिसरं भागवत आहे ते महाराजांचं त्या उनकेश्वरला तिसरं भागवत झालं. आणि हे जे चौथं भागवत आहे म्हणजे असे 4 जागी संपूर्ण महाराजाचे भागवत आहे. आणि महाराजांचे हे जे भागवत आहेत ते त्यांच्या हयातीपासून चालू आहे. म्हणजे आणि विशेषतः सांगायचं एक महत्त्वाचा गुण आहे की एवढा मोठा कोरोना झाला, पण कोरोना काळामध्ये महाराजांचं एकही भागवत बंद पडलं नाही. हे विशेष वैगुण्य आहे. आणि महाराजांची एवढी कृपा आहे, ज्या ज्या गावामध्ये महाराज सच्चिदानंद चित्रऋषी महाराजांचे भागवत आहे तिथले सगळे लोक उल्हासानं, उत्साहानं आणि सगळे एकोप्यानं हा सगळा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे आणि चांगल्या प्रकारे साजरा करतात. इथे गणगावला मी गेल्या वर्षीपासूनच आलो. वास्तविकता पाटापांगराचं भागवत माझ्याकडे जवळपास 7 वर्षापासून आहे. ते 7 वर्षापासून मी भागवत करत आहो. उनकेश्वरचं भागवतसुद्धा मी करत आहो. आणि गेल्या वर्षीपासून बापूराव महाराज वारल्यामुळं इथं मी गेल्या वर्षीपासून हे भागवत करत आहो. खरोखर या लोकांचे जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण पहा, आम्ही इतक्या दुरून येतो, काय घर नाही दार नाही काही नाही, पण बघा इतकी सुंदर व्यवस्था, सुंदर आपलेपणा आणि हृदयातून भक्ती करण्याची जी भावना आहे आणि महाराजाविषयी जी यांची जी आस्था आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. एवढी असणारी आस्था. आणि महाराजांचं एक होतं, ज्या गावात महाराज गेले त्या संपूर्ण गावामध्ये महाराजांविषयी आजही संपूर्ण लोकांमध्ये प्रेम आहे. नुसतं प्रेमच नाही तर कळवळा आहे. आणि कळवळा असून सगळे लोक एकोप्यानं, सामोपचारानं आणि सगळे एकत्र येऊन हा उत्साह जो आहे ना खूप चांगल्या तऱ्हेने साजरा करतात, आनंदोत्सव साजरा करतात. आणि महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे मी त्या स्वामी महर्षी स्वामी सच्चिदानंद उर्फ चित्रऋषी महाराजांचा शिष्य आहे. आज महाराजाला जाऊन जवळपास म्हणजे 72ला महाराज वारले, मी पाहिलं, मी त्यावेळेला फक्त 8व्या वर्गात होतो आणि 8व्या वर्गात असताना मी त्यांना गुरु केलं आणि तेव्हापासून त्याचप्रमाणे माझे असणारे वडील कैलासवासी हरिभक्तपरायण शंकररावजी अंबाळकर महाराज, ते भागवतकार होते, माझे वडील कीर्तनकार होते. आणि महाराज गेल्यानंतर त्या गादीवर माझ्या वडिलांनीसुद्धा काही दिवस भागवत केलं आणि तीच परंपरा पुन्हा महाराजांच्या कृपेनं माझ्याकडे आली. हे खरोखर माझं परमभाग्य आहे. नाहीतर मी अगोदर सर्व्हिसमध्ये होतो, मी जवळपास <laughs> 40 वर्ष सर्व्हिस केली, मी पोस्टामध्ये होतो, परंतु मात्र तेवढं असूनही मी माझं जे कर्तव्य होतं ते कधीच सोडलं नाही. यांना माहीत आहे, भागवत करण्याकरता मी 8 दिवस सुट्टी काढून जात होतो, परंतु मात्र ही जे माझ्या वडिलाची परंपरा आहे, गुरुची परंपरा आहे, ती आजपर्यंत मी कधीच खंडित होऊ दिली नाही. आणि याही पुढं ते असणारे महर्षी स्वामी सच्चिदानंद रूपचतुर्दशी महाराज माझ्याकडून ती सगळी सेवा करून घेतील, एवढीच त्यांच्या चरणी अपेक्षा करतो आणि सगळी तुम्हाला माहिती मी आता दिलेली आहे.
तुमच्या बोलण्यावरून एवढं कळालं की आयुष्यात जीवन जगण्यासाठी गुरु हे जे स्थान असते हे अत्यंत महत्त्वाचं असते आपल्या आयुष्यामध्ये.
महत्त्वाचं विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे सगळं करत असताना आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं स्थान सगळं पहा, पहिल्यांदा जन्म देणं फक्त आईवडिलाचं कर्तव्य आहे, पण त्यानंतर जो मार्ग दाखवण्याचा, जो आपल्या आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी, आपल्या जीवनाला एक विशिष्ट कलाटणी देण्यासाठी, आपल्या जीवनाला एक वळण देण्यासाठी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे गुरुदेव. गुरुदेवाशिवाय पहा, ज्ञानदेव म्हणे तरल तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. वास्तविकता ज्ञानदेव महाराज हे साक्षात भगवान विष्णूचा अवतार होते, पण तरीसुद्धा ज्ञानदेव म्हणे तरल तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. गुरु ज्याच्यावर गुरुकृपा आहे ना, त्याला आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही.
अध्यक्ष हरिभाऊ खेरे यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
हा जे <clears throat> Bhagwat सप्ताहाचा कार्यक्रम आहे, तर जवळपास आता आमचे वडीलधारी सांगतात की 100 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले, तीच परंपरा आता ते गेल्यानंतर आम्ही अखंडित चालू ठेवत आहोत. आणि इथं जे गणगाव आणि साकूर या दोन्ही गावातले लोक, सर्व धर्म समभावाचे लोक एकत्रित येऊन या कार्यक्रमात सहभाग घेतात सर्वजणं. आणि इथला जर इथे एक पाहिला काळ तर अगोदर 20-25 वर्षाच्या अगोदर इथं काही उपलब्ध नव्हतं. लोकसहभागातून हे सभागृह इथे निर्माण झालं. भविष्यातही पुढं करत राहू एवढं सांगतो आणि थांबतो.
चौधरी यांच्याकडून आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
दरवर्षी पौष महिन्यात 7 दिवसाचा हा सप्ताह सत्संग दरवर्षीप्रमाणे यावर्षी चालू आहे आणि समोर चालू राहील. आणि सर्व मंडळी महाराज, आंबाळकर महाराज, ठाकरे महाराज, घोडे महाराज, अमोल महाराज, RK Maharaj, तसेच धडे महाराज, ओंकार महाराज याची सगळ्याची साथ आणि हा असा चांगला कार्यक्रम हे दरवर्षी चालू आहे. आता शनिवारला काल्याचा कार्यक्रम आहे, तरी सगळ्यांची अशी उपस्थिती 2-2.5 हजार लोकांची इथे राहते. धन्यवाद.